श्रीरामपूर शहरातील रस्ते अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासनाने मोहीम सुरू केल्यानंतर शहरातील व्यापाऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. मुख्य रस्त्यावरील दुकानदार स्वतःहून अतिक्रमण काढताना दिसत आहेत. मात्र मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण 50 फुटांऐवजी 40 फूट करण्याची मागणी यावेळी व्यापारी करतायत. या मागणीसाठी राष्ट्रीय श्रीराम संघाचे सागर बेग, भाजपचे जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर आणि आम आदमी पक्षाचे तिलक डुंगरवार यांच्या नेतृत्वाखाली शेकडो व्यापाऱ्यांनी श्रीरामपूर नगर परिषदेवर मोर्चा देखील काढलाय.
आता इथं जसं ज्याप्रमाणे नितीन भाऊंनी आता सांगितलं का ज्या महामार्ग जो आहे तिथून जर 50 फूट काढलं तर ते रस्ते मोठे आहे, दुकानं मोठे आहे, तिथं जागा काहीतरी व्यापारीला 50 फूट काढल्यानंतर सुद्धा थांबल, पण मेन रोडचा जो रस्ता छोटा आहे आणि दुकानं छोटे आहे, तिथं जर 50 फूट जर अतिक्रमण काढलं तर 100-100, 200-200 दुकानं आणि व्यापारी उद्ध्वस्त होईल. आणि हे 200 व्यापारी जर उद्ध्वस्त झाले तर कुठलाही कार्यक्रम आपल्याला जर घ्यायचा असेल तर त्या आपल्या पूर्ण सामान्य जनतेला सुद्धा त्याचा ताण होणार आहे का खरेदी करणार कुठून. आणि एक खट्टी 200 जर दुकानं उठले तर त्यांचं पुनर्वसन होणार कसं. जर आपण 40% 40 फूट जर ते काढलं तर व्यापारी काहीतरी त्यांचं छोटं दुकान राहील, तिथून ते व्यवसाय करतील. आणि जर प्रशासनाने आमचं ऐकलं नाही तर बेमुद्दत आम्ही जोपर्यंत प्रशासन ऐकत नाही पूर्ण व्यापारपेठ बंद ठेवू. आणि सर्व श्रीरामपूर तालुका नितीन भाऊ असतील, तिलक भाऊ असतील व सर्व व्यापारी संघटनेच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू.
व्यापाऱ्यांचा.
आपण जर बघितलं तर श्रीरामपूर शहरामधील अतिक्रमण काढायला मोठ्या प्रमाणात सुरुवात केलेली आहे, पण काही ठिकाणी त्यांनी 50 फूट अतिक्रमण काढलेलं आहे, तर काही ठिकाणी ते कमी प्रमाणात अतिक्रमण काढत आहेत. आपली त्यांना विनंती अशी होती की जे राज्य महामार्ग आहे त्या ठिकाणी 50% किंवा 50 फूट अतिक्रमण काढलं तिथपर्यंत योग्य आहे, पण जी मुख्य बाजारपेठ आहे त्या मुख्य बाजारपेठेमध्ये तुम्ही कमी प्रमाणात अतिक्रमण काढलं पाहिजे, जेणेकरून व्यापारी जगला पाहिजे, व्यापारी टिकला पाहिजे. व्यापारी टिकला तर शहर टिकेल, शहर टिकला तर तुम्ही आम्ही टिकणार आहे. त्यामुळे आमची विनंती एवढीच आहे की जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेमध्ये कमी प्रमाणामध्ये म्हणजे 40 फूट अतिक्रमण काढलं पाहिजे.
एकंदरीत प्रशासनाने आपल्या मागण्यांचा विचार नाही केला तर पुढचं पाऊल आपलं काय असणार आहे?
आता फक्त व्यापारी आलेले आहेत, प्रशासनाने जर मागणी मान्य नाही केली तर सागरभाऊ बेग व जय श्रीराम संघ यांच्यामार्फत पूर्ण तालुकाभर आम्ही आंदोलन करणार आहोत. आणि प्रशासनाला जाग आली नाही तर आम्ही मुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटणार आहोत, सन्माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील जाऊन भेटणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की या व्यापाऱ्यांच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे आणि यांना सहकार्य केलं पाहिजे. आणि मी तुम्हाला एक सांगतो, काल त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि विखे पाटील साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मी पूर्ण व्यापारी बरोबर आहे, व्यापारी अन्याय होणार नाही याची मी पूर्णतः काळजी घेणार आहे.